कामदेवानं अनेक प्रयास केले पण सफल झाले नाही महाराज. शेवटी कामाने एक गोष्ट केली. कोणती केली? कामदेव हारला, नारदाचा विजय झाला. कामदेवानं जाता जाता तीन गोष्टी केल्या. कोणत्या गोष्टी केल्या? हात जोडले, नारदाची स्तुती केली, नारदाच्या गळ्यामध्ये हार घातला. काय केलं? तीन गोष्टी केल्या, स्तुती, वंदन आणि हार. आणि या तीन गोष्टीमुळे नारद हारला. कारण या तीन गोष्टी खतरनाक आहेत इमडे बाबा, बरोबर आहे का नाही? स्तुती, स्तुती ही खतरनाक आहे. अजून स्तुतीचं लग्न झालं नाही, कुमारी आहे ती बिचारी. स्तुतीचं लग्न झालं नाही, याचं कारण आहे स्तुतीला जी आवडतात त्यांना स्तुती आवडत नाही, ज्यांना स्तुती आवडते तिला ती आवडत नाही. स्तुती कुणाला आवडते? तुम्हा आम्हाला स्तुती आवडते, जीवाला जीवाला स्तुती आवडते, पण त्या स्तुतीला जीव आवडत नाहीत. हो, साधू संत स्तुतीला आवडतात पण साधू संताला ती आवडत नाही. तिथंही तिथं जुळलं नाही, इथंही जुळलं नाही, म्हणून ती अजून कशी आहे? कुमारी आहे. स्तुती. म्हणून कधी कधी काही काही माणसं एवढं गोड बोलतात महाराज, एवढं गोड बोलतात, अति नम्रतेनं, अति वाकून हात जोडून नमस्कार करणारी, गोड बोलणारी माणसं हो लय धोकेबाज असतात, लक्षात ठेवा. त्यांच्या एवढा दगा दुसरा कोणी देत नाही. त्यांच्या फक्त जिभेवर अमृत असते, हे काय असतंय, पण हृदयात काय असतंय? जहर असतंय. जहर. मधु तिष्ठंती जिव्हाग्रे हृदयती हलहलाव. याच्या उलट काही काही माणसं असे पाहायला मिळतात, थाड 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 तोंडावर बोलतात. ती माणसं आम्हाला बरे वाटत नाहीत, पण त्यांच्यासारखे स्वच्छ अंतकरणाचे माणसं नसतात महाराज. काही काही माणसं गोड बोलतात, आपल्या खांद्यावर हात ठेवतात आणि आपल्याला खांदा देण्याचं षडयंत्र रचत असतात. आणि अशा माणसापासून सावध राहायचं. अति गोड बोलणाऱ्या, पवार साहेब, अति गोड बोलणाऱ्या. तीन गोष्टी केल्या. हार घातला, हार. खरं तर याचं नाव हार नाहीच, याचं नाव काय? खरं नाव काय याचं? इनेकरी बाबा, हारच आहे का? हा परमान द्या ना आता एखादं, <laughs> प्रमाण द्या एखादं. आता ब्राह्मण काय म्हणतात? पुष्पमाला समर्पयामी. मग याचं नाव काय? पुष्पमाळा नाव आहे. मग हार का पडलं? याचं कारण आहे. बरं, ज्या ज्याला हार घालायचा असतो हार घालणारा हार हातात घेऊन कसा असतो? हा सरळ असतो, असा टाईट असतो. आणि ज्याच्या गळ्यात घालणार आहे, ज्याच्या गळ्यात पडणार आहे, ज्याला हार घालून घ्यायचा आहे, ते कसं करते? कसं करते? हारा पुढे हार मान्य केल्याशिवाय हार गळ्यात पडत नाही. म्हणून याचं नाव काय आहे खरं? पुष्पमाळा. पण इथून नाव पडलं हार. नारद हारला, नारद हारला या तीन गोष्टीनं. पण कामावर विजय निर्माण हो, कामावर विजय प्राप्त केला म्हणून गर्व झाला आहे का? नारदाला गर्व झाला, जिथे तिथे सांगत जाऊ लागला, जिकडं जाईन तिकडं पट्ट्यानं काम जिंकला, पट्ट्यानं काम जिंकला, पट्ट्यानं काम जिंकला. जे काल भगवान शंकराला जमलं नाही ते काम पट्ट्यानं केलं. पहिल्यांदा गेलं ब्रह्मदेवाकडं, आपल्या बापाकडं. बापाला सांगितलं पट्ट्यानं काम जिंकला. बाप म्हणला हे कालपर्यंत बरं होतं म्हणला, पण आज कोणाच्या संगतीत गेले की बिघडलंय म्हणला. ब्रह्मदेवानं सांगितलं, बापू मला सांगितलं तर सांगितलंच, पण ते आजाला सांगू नको. आजा कोण? भगवान विष्णू. आणि सांगू नाही म्हटलं की माणूस जास्त सांगत राहते आहे का? सांगू नको म्हटलं की जास्त सांगतात, आणि इकडच्या पेक्षा इकडं लय सांगतात. ह्यांना सांगावं, हे बघा चौतरा काकू ही तुम्ही कोणाला सांगू नका बरं. ती म्हणती माय अगं गळ्याची शपथ ग, कुणाला सांगत नाही, कुणाला सांगत नाही म्हणती, नाक्या बोतीत हेंडगाला होती, मनात राहतच नाही. नारद गेलं भगवान विष्णूकडं आणि भगवान विष्णूला सांगू लागला, पट्ट्यानं काम जिंकला. भगवान विष्णूने विचार केला, कालपर्यंत हे काकडा करीत होतं, माझं चिंतन करीत होतं, आज कामाचं चिंतन करायला याला वेळी सावध केलं पाहिजे. आणि म्हणून भगवान विष्णूनं मायावी नगर तयार केलं महाराज. चारशे कोश मायावी नगर केलं. त्या नगराचा राजा शिलनिधी आपलीच माया विश्वमोहिनी कन्येच्या रूपामध्ये, आणि त्या विश्वमोहिनीचं स्वयंवर. अनेक राजकुमार येत होते स्वयंवराकडे, हाजरी लावायचे, निघून जायचे. नाराजी हातात चिपळे घेऊन तिकडे निघाले. बघितले ते राजकुमार सुंदर सुंदर. विचारलं, म्हणले एवढे राजकुमार कुठून आलात? म्हणले शिलनिधी राजा, त्याच्या मुलीचं स्वयंवर चालू आहे विश्वमोहिनीचं. नारदाने विचार केला, जाता जाता राणी सरगावला निघालोच, रस्त्यामध्येच कार्यक्रम चालू आहे, दहा मिनिटं थांबावं सोळंकी साहेब नाही का. नारद शिलनिधी राजाच्या नगरीमध्ये प्रवेश करतात. राजाने विचार केला, नारदासारखा महात्मा आलाय, आल्या आल्या बसायला दिलं, पाद्यपूजा केली, बसायला आसन टाकलं आणि आपल्या मुलीला आवाज दिला, विश्वमोहिनी.
जी पिताजी इधर आओ बेटा. ती विश्वमोहिनी जवळ आली, नारदाच्या समोर बसवलं आणि सांगितलं, बाबा ही माझी मुलगी आहे, हिचं स्वयंवर आहे. नारदानं तिचं तो मुख बघितलं, चेहरा बघितला, चेहरा. नारद मनातल्या मनात विचार करू लागला, बापरे एवढं सौंदर्य जगात आहे, हे जर मला काल कळालं असतं तर जिल्ह्यात फिरलो नसतो मी, पट्ट्यानं काम जिंकलं म्हणून. पाच दहा पंधरा मिनिट झालं नारद टकलावून बघत होता. राजाला सांगावं लागलं, ओ महाराज चेहरा काय बघताय, भविष्य बघा, भविष्य हिच. नारद मनातल्या मनात विचार करू लागले, ही आपल्याला पत्नी रूपात प्राप्त झाली पाहिजे, काय करावं, काय केलं म्हणजे ही आपल्याला पत्नी रूपात प्राप्त होईल. नारदाने विचार केला. राजा सांगू लागला, ओ भविष्य सांगा. नारदानं भविष्य सांगितलं, भाऊजी भविष्य असं होतं, हिला जो पती मिळणार आहे तो चौदा ब्रह्मांडाचा धनी असणार आहे. मोठे बाबा, चौदा ब्रह्मांडाचा धनी हिला पती मिळणार आहे असं भविष्य होतं. मग नारदाने उलट केलं, ही ज्याला माळ घालणार तो चौदा ब्रह्मांडाचा धनी होणार. उलट सांगितलं शेंडीवाल्यानं. शेंडीवालं थांबलं नाही, निघालं. राजानं सांगितलं, बाबा दक्षिणा जेवण नाही म्हणले, काही नको. निघाले, बाहेर पडले, विचार करू लागले, ही आपल्याला मिळाली पाहिजे, काय करावं काय करावं. लक्षात आलं सगळ्यांच्या आवडी निवडी. कोणत्याही मुलीला मुलगा कसा असावा वाटतो? हा मुलगा कसा असावा वाटतो? एक डोळा हेकना किती देखना. हा मुलगा, मुलीला विचारा, मुलगी म्हणते मुलगा सुंदर असावा. मुलीच्या आईला विचारा, कन्या वरते रूपम माता वित्तम. आईला वाटतं मुलगा कसा असावा, जावाई हा धनवान असावा, श्रीमंत असावा. बापाला विचारा, बापाला विचारा, बाप म्हणतो मुलगा कसा असावा? हा बाप बर शिलवान. भावाला विचारा, भाऊ म्हणतात कुलवान असावा. भाऊ म्हणतो कुलवान, बाप म्हणतो शिलवान, माय म्हणती धनवान, मुलगी म्हणते रूपवान. आणि अक्षदा टाकणाऱ्याला विचारा बरं, मिष्ठान्न इतरे जना अक्षदा टाकणारे म्हणतात महाराज आम्हाला काही घेणे देणं नाही, ते कसं का असणार, डांबरी मेनका मेनकापड का असणार, पण खायला बुंदी चांगली असावी आहे. हो. नारदाने विचार केला, प्रत्येक मुलीला मुलगा सुंदर असावा वाटतो, मग आपण देवाकडे जाऊन सौंदर्य मागू. म्हणून नारदजी भगवान विष्णूकडे गेले, ना नामदेव महाराज, आणि भगवान विष्णूला काय मागितलं, काय मागितलं? हरिसीन मागो सुंदरता ही, हरिसी न मागो सुंदरताही होई
जात गहू अति भाई, होई जात गहू अति भाई.
गहरू अति होई जात गहरू अति भाई.
हरिसन मागो सुंदरताई, हरिसन मागो सुंदरताई, होई जात गहू अति भाई, होई जात गहू अति भाई.
वा हो मोरे हित हरि सम नहीं को. आ आ आ
मोर हित हरि सम नहीं कोई, आई अवसर सहात सोई होई. हरिसन मागो सुंदर अति ताई, हरिसन मागो सुंदर अति ताई, होई जात गहू अति भाई, होई जात गहू अति भाई, होई जात गहू अति भाई.
हो सिन्हा मागो सुंदरताही. भगवान विष्णूकडे जाऊन नारदाने सौंदर्य मागितलं. तथास्तु म्हटले भगवान विष्णू, तथास्तु म्हटले. नारद आता संपूर्ण शरीरानं सोन्यासारखा चमकू लागला. पवार साहेब कसा चमकू लागला? हा, सोन्यासारखं शरीर चमकू लागलं इनेकरी बाबा. कुणाचं? नारदाचं. कुणाचं? भाऊजी मेवणीचं म्हणायलेत. नारदाचं शरीर सोन्यासारखं चमकायला लागलं, कारण देवानं संपूर्ण शरीर सोन्याचं दिलं नारदाला, पण तोंड माकडाचं दिलं होतं. पूर्वीच्या काळी ते डायनिंग टेबल नव्हते, काय म्हणतात ड्रेसिंग टेबल, घरी येते कपाटासमोर असते ते, हा कपाटा नव्हते ना, आरशे नव्हते इमडे बाबा. बिगर आरशाचं शरीर दिसतंय पण तोंड दिसतंय का? दिसत नाही. नारदाचं संपूर्ण शरीर सोन्याचं, तोंड माकडाचं गेलं बघा. ते चपट नाक, नारद हाताकडे बघायचा, पायाकडे बघायचा, शरीराकडे बघायचा आणि मनातल्या मनात विचार करायचा, आता पट्ट्याचा नंबर लागणार उद्या. आता हे नारद कुठं कुठं जात आहे म्हणून भगवान शंकरानं दोन शिवगण राजकुमाराच्या वेशात सोबत दिले होते आणि स्वयंवराच्या पहिल्या लाईन मध्ये जाऊन बसले हे तिघ जण. एक शिवगण इकडं, एक डाव्या बाजूला, उजव्या बाजूला, मध्ये नारदजी. आणि ते शिवगण मधल्या मधल्या चर्चा करायचे दोघं, एक दुसऱ्याला म्हणायचं, का रे घरून येताना वाटलं होतं आपल्या दोघापैकी एकाचा नंबर लागल. ते म्हणला मग काय झालं, आता तुझाही नंबर लागत नाही आणि माझाही लागत नाही. म्हणले कारण हे आपल्या दोघांच्या मधी देखून येऊन बसले. नारद ऐकायचे आणि फुगायचे, बास आपलाच नंबर लागणार. इतक्यामध्ये धवल फुलाची माळ घेऊन विश्वमोहिनीनं हो प्रवेश केला आणि प्रवेश केल्याबरोबर महाद्वारातल्या पहिल्या लाईन मधल्या नारदाला बघितल्याबरोबर
मरकट बदन भयंकर देही, मरकट बदन भयंकर देही,
मरकट बदन भयंकर देई, मरकट बदन भयंकर देई,
मरकट बदन भयंकर देही, मरकट बदन भयंकर देही,
मरकट बदन भयंकर देई, मरकट बदन भयंकर देई,
मरकट
देखत हृदय क्रोध भातेही,
क्रोध भा
देखत हृदय क्रोध भातेही, देखत हृदय क्रोध भातेही, मरकट बदन भयंकर देही, मरकट बदन भयंकर देही,
मरकट वदन भयंकर वेदी, मरकट वदन भयंकर वेदी.
हो मरकट बदन भयंकर देही, देखत हृदय क्रोध भाती. सखी पहले लाइन में जो आपसे कौन बैठा है, मेरे पिताजी को कहो उसे धक्के मार कर बाहर निकलो. है का विश्वमोहिनीनं ती लाईन सोडली. लाईन आता लाईन का सोडली आहे का, याचं कारण आहे मोठे बाबा नारदजी कोण आहेत? नारद कोण आहेत भाऊजी? नारद संत आहेत. लाईन का सोडली? मायेचं सर्वावर चालतं पण संतावर चालत नाही. तुका म्हणे माया आणि होय दासी लागे पाया. अरे संतावरच काय, संतांच्या संगतीत जेवढे त्यांच्यावर सुद्धा मायेचं काही चालत नाही. म्हणून लाईन सोडली. शेवटच्या लाईन मध्ये भगवान विष्णू राजकुमाराच्या रूपात होते, त्यांच्या गळ्यात माळ घातली आणि भगवंत विश्वमोहिनीला घेऊन निघाले. कुठं? दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा,
दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा,
दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा, दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा,
हे दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा, दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा,
दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा, दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा.
नृप समाज सब भय निरासा,
नृप समाज सब भय निरासा,
नृप समाज सब भय निरासा.
नृप समाज सब भय निरासा.
दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा, दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा.
दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा, दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा.
हो, दुल्हन ले गए लक्ष्मी निवासा, नृप समाज सब भय उदासा, नृप समाज सब भय निरासा. सगळा समाज उदास झालाय का? नारदजी उभे झाले, टाचावर करू टाचावर करू करू बघू लागले. ते शिवगण म्हणले बाबा खाली बसा. नारद म्हणले कुठं गेली होती? शिवगण म्हणले बाबा फेरफटका मारीत असल, काळजी करू नका, फिरून येईल आणि तुमच्याच गळ्यात माळ घालील. असं म्हणता म्हणता भगवंत घेऊन गेले. नारद टाचावर करून बघू लागले, गेली का होती? ते म्हणले बाबा आमचं जाऊ द्या, आमचं जाऊ द्या म्हणले, पण तुमच्यासारख्या देखण्याला डावलून गेली. नारद म्हणले तिला काय रूपाची पारख आहे का हो? त्यातलं एक जण मला तिचं जाऊ द्या, तुमचं थोबाड बघितलं का म्हणले कधी आरशात? नारदाला राग आला, मला आरसा शिकविता का रे, राक्षस व्हालाय का? नारदजी राग राग बाहेर आले. सुंदर पाण्याचं त तळ बघितलं, त्या पाण्याच्या तलावामध्ये डोकून बघितलं, शरीर सोन्याचं आणि तोंड. आता राग आला नारदाला, कुणाचा कुणाचा राग आला असेल? हा हा राग आला राग. नारदजी मनातल्या मनात विचार करू लागले, तू भेटला पाहिजे रे आता. कोण? येसगे महाराज. <laughs> तू भेटला पाहिजे रे आता. इतक्यामध्ये आगीत रॉकेल. देव तिकडून एका बाजूला विश्वमोहिनी, एका बाजूला लक्ष्मी, हो रथामध्ये आले महाराज. नारदाचा पारा चढला, तळपायच्या मस्तका गेली. नारदाने रथाचे घोडे धरले. नारदाने बोलायला सुरुवात केली देवाला, देवा परसंपदा सकून देखी, तुमरे ईर्षा कपट विशेषी. थांब देवा, तुला वाटलं का तुला कोणी बोलणार नाही, तुला कोणी ओळखलं नाही? अरे चांगलं ओळखलं तुला मी, कपटीच देवा तू, कपटी. काय कपट केलं नारदा? अरे मला विचारतो का काय कपट केलं? मंथत सिंधू रुद्रही बैरायू. अरे समुद्र मंथन झालं तेव्हा तू कपट केलंस, स्वतः अमृत घेतलं वाट्याला आणि जहर कुणाला दिलंस? शिवाला हले तापाला. कपटीच देवा तू. स्वतः कौस्तुभ मणी लक्ष्मी वाट्याला आणि बाकीच्या देवाला कपटीच देवा तू, तुला वाटलं का कोणी विचारणार नाही? जे बोलायला सुरुवात केली महाराज, असुर सुरा विस शंकर ही आप रमा मनुचारू. असुर सुरा म्हणजे दैत्याला दारू दिलीस. असुर सुरा विष शंकर ही म्हणजे विष शंकराच्या वाटेला. आप रमा मनीचारू म्हणजे रमा म्हणजे लक्ष्मी आपल्या वाटेला. स्वार्थीच देवा तू, स्वार्थ साधक कुटील तुम सदा कपट व्यवहारू. कपटीच देवा तू, तुला बोलणार कोणी नाही. पण लक्षात ठेव, अरे आज मी या विश्वमोहिनीच्या विरहानं तरड हो तडफडतोय, तूही तुझ्या पुढच्या जन्मी तूही तुझ्या पत्नीच्या विरहाने तडफडशील देवा. आज मला माकडाचं तोंड दिलंस, पण पुढच्या जन्मी तुला माकडाशिवाय कोणी मदत करणार नाही, लक्षात ठेव. नाही तसं बोलू लागलं. लक्ष्मी म्हणली, होय व ते किती बोलतंय व तुम्ही एक शब्दही बोलत नाही. खेड्यामध्ये लय चलतंय असं, शेजारनी सोबत भांडणं लागू द्या, तिचा नवरा भांडणात निघू द्या, हिचा घरात बसू द्या. ही म्हणते हे आमचं असलंच आहे, ते किती बोलायलंय हे बघा ना. लक्ष्मी म्हणले किती बोलायलंय, तुम्ही शब्दही बोलणं. देव म्हणले लक्ष्मी बोलू दे बोलू दे म्हणले. खरं सांगू का, ज्याला समाजाकडून स्तुती ऐकण्याची सवय ना, त्यानं एक दिवस निंदेला समोर जाण्याचं सामर्थ्य दाखवलं पाहिजे. ऐका, जन्मच्या जन्म माझ्या नारदाचं भजनात गेले म्हणले, आजपर्यंत त्याने भजनच केलंय, पहिल्यांदा त्याच्या मुखातून हो निंदा ऐकण्याची वेळ आहे, बोलू दे. आणि जेव्हा भगवंताने ती माया बाजूला केली, ना रथ ना लक्ष्मी ना विश्वमोहिनी, एकटा नारदन भगवान. नारद लटलट लटलट कापू लागले, भगवान हो अविनय तो क्षमा करो भगवान. ते श्राप वापस घेतो. देव म्हणले वापस घेऊ नको, तुझी काय ताकद आहे श्राप देण्याची, माझी जी इच्छा होती आहे का. नारद म्हणले देवा मी आता काय करायला पाहिजे. देवाने सांगितलं हे बघ, काम को जीतना है तो राम का भजन करना पड़ता है. काम को जीतना हो काम को जीतना है तो राम का भजन करना पड़ता है, और अहंकार को जीतना है तो भगवान शिव का भजन करना पड़ता है. भगवान शंकराचं भजन करायला लावलं. कोणतं भजन? ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
जे हो ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
टाळी टाळी.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरी बोल.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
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 हे ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरि हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय नमस्काराय नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरी बोल.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बोल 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 बोल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
वा वा, टाळी वाजवा एकदा टाळी.